हाय फ्रेंड, माझं नाव रुपाली आहे. माझं वय वीस वर्षे आहे. आमचं शहरामध्ये घर होतं. एका घरामध्ये आम्ही राहत होतो, तर दुसऱ्या घरामध्ये भाडेकरू राहत होते. आमच्या तिथे भाडेकरू म्हणून कॉलेजचे पोरं असायचे. ते मुलं आसपासच्या खेडेगावातून शिक्षणासाठी येत असत. माझ्याच कॉलेजचा एक मुलगा आमच्या तिथे भाड्याने राहत होता. त्याच्याशी माझं जुळवू लागलं होतं. त्याच्या मित्रालाही आमच्याविषयी संशय येत असे. माझी आई बाबा दोघेही परगावी नोकरीसाठी जात असत. त्यामुळे दिवसभर घरी कोणीच नसायचं. कॉलेज सुटल्यानंतर मी दुपारीच घरी यायचे आणि तो रोहन नावाचा मुलगाही दुपारीच घरी यायचा. तर त्याचे बाकीचे मित्र शहरातल्या वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. रोहन दुपारी घरी आल्यावर मुद्दाम दरवाजा उघडा ठेवायचा आणि सारं लक्ष माझ्याकडे द्यायचा. कॉलेजहून आल्यावर मला काही घरातील कामे करावी लागत असत. काम करता करता मीही त्याच्याकडे अधूनमधून पाहत असे. मी त्याच्याकडे पाहिल्यावर त्याला खूपच बरं वाटायचं. शेजारी पाजाऱ्यांनाही आमच्या वागण्याचा संशय येऊ लागला होता. एके दिवशी मी रोहनकडे गेले आणि त्याला म्हणाले, हे बघ रोहन, मला तू खूप आवडतोस, पण तुझ्या मित्रांना तू याविषयी अजिबात सांगू नकोस. माझ्या या बोलण्यावर तो खूपच चिडला आणि मला म्हणाला, हे बघ रुपाली, प्रेम काय लपून छपून करायची गोष्ट नाही, हे ध्यानात घे. प्रेम केलं तर ते शेवटपर्यंत टिकताही आलं पाहिजे. नाहीतर तो नाहीतर तो पहिलं की ते काही म्हणतील असा विचार केला तर हे सक्सेस होणार नाही, हे नेहमी लक्षात ठेव. आमच्या पहिल्याच भेटीत त्यांना असं सांगितल्यामुळे मीही थोडी धीट होऊन वागू लागले होते. रोहन परिस्थितीने गरीब होता, पण तो कॉलेजमध्ये हुशार विद्यार्थी म्हणून सर्वांना परिचित होता. काही दिवसांनी माझे आईबाबा माझं लग्न दुसऱ्या मुलाबरोबर जमवू लागले होते, पण मला त्यांना रोहनविषयी सांगायचे होते. म्हणून मी एके दिवशी माझ्या आईला म्हणाले, आई, मला आमच्या कॉलेजमधला व आपल्या घरात राहणारा रोहन खूपच पसंत पडला आहे. बाबांना माझं लग्न त्याच्याबरोबर करायला सांग ना. मी अचानक आईला असं सांगितल्यावर आईला आश्चर्य वाटलं. दुसऱ्या दिवशी तिने बाबांना माझ्याविषयी सांगितले होते. तेव्हा बाबा खूपच रागावले होते आणि त्यांनी रोहनला दुसऱ्या दिवशी रूममधून काढून टाकले होते. बिचारा रोहन माझ्यापासून दूर चालल्यामुळे मी निश्चय केला की आपणही त्याच्यासोबत जायचं, कारण माझे बाबा आमच्या लग्नासाठी परवानगी देत नव्हते. दुसऱ्या दिवशी मी त्याला भेटण्यासाठी गेले, तेव्हा तो रूम शोधत होता. मी म्हणाले, हे बघ रोहन, आपण आता लग्नाचा निर्णय घेऊन टाकू, कारण माझे बाबा दुसरीकडे सोयरीक पाहत आहेत.
आपण एखाद्या मंदिरात जाऊन लग्न करू, म्हणजे माझे बाबा लग्नाचा विषय कट करून टाकतील. जोपर्यंत तू हे तू करणार नाहीस आणि मला स्वीकारणार नाही तोपर्यंत आपण त्यांच्याकडे जायचंच नाही, तर तिकडेच काही कामधंदा करून राहू. माझा सल्ला त्याला पटल्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी पुण्याच्या गाडीने पुण्याकडे आलो होतो. संध्याकाळ झाल्यावर त्यांनी मला एका लॉजवर मुक्कामाला आणलं होतं. लग्नानंतर पहिली सुहागरात असते, परंतु लग्नाआधीच आम्ही आज सुहागरात करणार होतो. खूप दिवसां खूप दिवसापासूनची ती त्याची आणि माझी इच्छा होती. संध्याकाळी आम्ही जेवण केले आणि हॉटेलमधल्या लॉजवर आरामासाठी पोहोचलो. पहिलीच वेळ असल्यामुळे तो बराच वेळ मला सर्व काही करत होता आणि मीही त्याच्यापासून चांगलीच मजा घेत होते. तो दिसायला सडपातळ होता, पण त्याचा तो खालचा भाग खूपच जाड आणि लांब होता. त्यामुळे माझं खूप दुखत होतं. दोन तीन दिवस आम्ही खूप मजा केल्यानंतर एका मंदिरात जाऊन एका पुजाऱ्याच्या साक्षीने लग्न केलं होतं. पण बाहेरचे जीवन पाहून मला फार घरची आठवण यायची. रोहनने मला समजावून सांगितलं होतं, तुला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल ते. काही दिवसांनी रोहनला पुण्यातच जॉब भेटला आणि आम्ही तिथेच राहू लागलो. माझा पहिलंच प्रेम सक्सेस झाल्यामुळे आम्ही दोघे आनंदाने राहून संसार करत होतो. तो माझ्यावर खूप प्रेम करत असल्यामुळे तो मला एकही दिवस रिकामा सोडत नव्हता. त्याचं मोठं असल्यामुळे मला खूप त्रास व्हायचा. त्याला मी म्हणायचे दररोज, पण थोडं हळू. पण मला त्या मला त्याला कितीही सांगितलं तरी त्याचा स्पीड काही कमी होत नव्हता. काही दिवसांनी मला त्याची सवय झाली होती. हे सर्व मला सहन केल्याशिवाय आता पर्यायच उरला नव्हता.